दररोज केस विंचरताना केस, आंघोळ करताना केस, म्हणजे केस धुतल्यावर केस, घर भरून केस होत असतील किंवा जास्तीत जास्त तुमचं hair fall होत असेल किंवा तुमच्या केसांचं टक्कल पडत असेल तर घाबरू नका, अजिबात घाबरू नका. मी आज तुम्हाला एक सोपा सिंपल घर घरच्या घरी रेमेडी सांगणार आहे. जर तुम तुमच्या बॉडीमध्ये इतर काही प्रॉब्लेम असेल, तणाव असेल, शरीरातलं पोषण तत्वाची कमी कमतरता किंवा पी सी ओ डी, thyroid यासारख्या कारणामुळे केस गळू शकतात, हे असेल तर तुम्ही नक्की पहिले त्याला वे चांगलं व्यवस्थित करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला हे रेमेडी ट्राय करा जी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ते तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगते मी तुम्हाला, हे रेमेडी खूप म्हणजे खूप कारगर आहे. तुमच्या बॉडीमध्ये काहीच प्रॉब्लेम नसलं ना, मग हे रेमेडी जर तुम्ही केला असाल तर तुमची केस गळती लवकरच थांबणार आहे. तुम्हाला फर्स्ट वॉशला समजणार आहे की तुमचे केस गळ गळती कम होत आहे. तर चला मग काय सांगणार आहे, तर बघू शकता हा माझा सकाळचा हेड वॉश आहे. मी जे अप्लाय केलं होतं त्याच्यानंतर मी हेड वॉश केलेला आहे. बघू शकता मी पूर्ण माझे केस वल्ले आहेत, पूर्ण सुकले नाहीयेत, अर्धे म्हणजे सेव्हन्टी पर्सेंट जितके केस सुकलेले आहेत आणि मला गुंता देखील काढायचा आहे केशामध्ये. तुम्ही बघू शकता. हेही तुम्हाला रिझल्ट बघायचा असेल तर चला मग मी तुम्हाला शेअर करते थोडक्यात.
तर सगळ्यात पहिला मी ते छोटासा कांदा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हे कांदा मी मिडियम आकारचा घेतलेला आहे. तुम्ही सगळ्यात छोटे छोटे जे सॅलडचे कांदे येतात ते खूप स्ट्रॉंग असतात, ते घ्या असेल तर तुमच्याकडं, माझ्याकडनं होत नव्हतं म्हणून मी छोटं मिडियम घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक छोटीशी तुकडे अद्रक घेतलेली आहे. बघू शकता हे खूप स्ट्रॉंग रेमेडी आहे. करते वेळेस खूप ध्यान लावून करा, कारण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल की कसं यूज करायचं आहे. त्याच्यानंतर हे मी बारीक बारीक कापून घेतलेलं आहे. तुम्ही खिसणीवर खिसून देखील घेऊ शकता, पण मी मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करत आहे. याच्यामध्ये थोडंसं नकळत पाणी टाकायचं, जास्त नाही, एक दोन ते तीन चम्मच पाणी टाकून चांगलं ग्राइंड करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला याचं ज्यूस पाहिजे आहे. त्याच्यामुळे तुम्हाला बारीक पेस्ट बनवून घ्यायचं आहे. बघू शकता मी पूर्ण बारीक पेस्ट बनवून घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकलं होतं, जास्त नाही. मग ते म्हणजे स्वतः बारीक करतो, त्याला काही जास्त पाणी टाकायची गरज नाही. तुम्ही इथं रोज वॉटर देखील टाकू शकता आणि किंवा कोरफड देखील टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. बारीक होण्यासाठी म्हणजे जे आपण क्वांटिटी घेतले आहे ते खूप कमी आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकावं लागतं, म्हणजे एक बारीक पेस्ट होईन जाईल मिक्सरमध्ये. तर याला गाळून घ्यायचं आहे. तुम्ही कशानं देखील गाळून घेऊ शकता, एक कॉटनचा कपडा घेऊन गाळून घेऊ शकता किंवा तुम्ही जाळ जे चायपत्तीची चाळणी असते ते देखील जाळ त्याच्याने देखील चाळून घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आपल्याला फक्त चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या केसामध्ये अटकणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला चांगलं एक पाणी घ्यायचं आहे, जे आपण मिक्सर केलेलं आहे त्याचं पाणी म्हणजे कांद्याचं पाणी आपल्याला यूज करायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. आता ह्याला डायरेक्ट आपल्याला स्कॅल्पला अजिबात लावायचं नाही, कारण की हे सल्फर्ड असतं, याच्यामध्ये खूप स्ट्रॉंग असतं, त्याच्यामुळे hair fall देखील होऊ शकतं. तर अजिबात डायरेक्ट असं कोणीच लावायचं नाही, ते डायल्यूट फॉर्ममध्ये न्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे खोबरे तेल घेतलेलं आहे, तुम्ही तुमचा फेवरेट ऑइल घेऊ शकता कुठलं पण. मी इथे खोबरे तेल घेतलेलं आहे. म्हणजे ज्यांना ज्यांना सूट होत नाही त्यांनी फक्त जेवढं तुम्ही ज्यूस घेतलेला आहे त्याच्यात चार पटीनं पाणी घेऊ शकता याच्यामध्ये इथं. तर आता क अप्लाय करायचं आहे आपणाला. तर बघू शकता माझं चेहऱ्यावर छोटंसं पिंपल आलेलं आहे, त्याला मी ग घालवणार आहे. पण त्याला आज सगळ्यात आधी आपण आपल्याला केसाला फोकस आहे आपलाच, तर केसाला यूज करणार आहोत आपण. रेमेडी जे बनवलेलं आहे आपण ज्यूस ते यूज करणार आहोत. तुम्ही जे कांद्याचं ज्यूस आहे ते डायरेक्ट अजिबात लावू नका, कशामध्ये देखील डाल डायल्यूट फॉर्ममध्ये लावायचे, कारण की खूप स्ट्रॉंग कांदा असतं, त्याच्यामुळे डायरेक्ट कधीच लावायचं नाही. आणि आपण अद्रक देखील घातलेलं आहे, ते दोन्ही खूप स्ट्रॉंग आहेत. तर मी इथे छोटंसं तुकडाचं कॉटन घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे स्प्रे बॉटलमध्ये देखील घालून लावू शकता, पण जे आपण तेल टाकलेलं आहे ते तेल स्प्रे बॉटलमध्ये अटकणार आहे, त्याच्यामुळं असं सगळ्यात बेस्ट आहे असं लावून घेणं. आपल्याला फक्त स्कॅल्पला लावायचं आहे, स्कॅल्पपासून काम करायचं आहे. केसाला देखील लावू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त फ्रिजनेस येतं आणि केसाला लावून काहीच फायदा नाही आहे. फक्त आपल्याला मुळाशी काम करायचं आहे. आपलं मूळ मजबूत असलं, आपलं मूळ स्ट्रॉंग असलं आणि क्लीन असलं तर कुठलं पण काहीच प्रॉब्लेम होणार नाही. आणि कांद्याचं ज्यूस लावल्याने आपल्या केसात कोंडा होणार नाही आणि तुमच्या केसात केस लवकर पांढरे होणार नाहीत किंवा केसामध्ये इतर काही प्रॉब्लेम होणार नाहीत. कांद्यामधलं गुणधर्म केसांना कोंडा होऊन देत नाही अजिबात. तुमच्या केसात जर कोंडा होत असेल आणि तुमचे तुम्ही खूप कंटाळा असेल किंवा तुमच्या केसात जास्त कोंडा झाले, भरपूर रेमेडी करून थकला असेल तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला फरक नाही जाणवला तर मी तुम्हाला हे सांगते, सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना सूट होतो. ज्यांना सूट होत नाही ते नक्की स्किप करा आणि सगळ्यात पहिले पॅच टेस्ट घ्या. कुठलं पण रेमेडी यूज करते वेळेस तुम्हाला पॅच टेस्ट घेण्याचं खूप गरज आहे, कारण की कांदा खूप स्ट्रॉंग आहे. मी परत परत ते सांगते, कांदा खूप स्ट्रॉंग आहे. आणि मी तर जेव्हा लावत आहे तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं होतं, कारण की इतकं स्ट्रॉंग असतं कांदा. आणि केसाला पण तितकं छान काम करतं. तर अजिबात घाबरू नका, काहीच होणार नाही. तुमच्या केसामध्ये जर टक्कल जरी पडला असेल तर तुमचे केस पुन्हा बरं करतं कांदा आणि पुन्हा तुमचे केस गळती म्हणजे रिवर्ट करते, तुमची केस गळती कमी होते. तुम्हाला आठवड्यात जेवढ्या वेळेस तुम्ही हेड वॉश करता तेवढ्या वेळेस नक्की लावा. तुम्ही कशामध्ये देखील डायल्यूट करून लावू शकता. आठवड्यात दोन वेळा किंवा तीन वेळा लावा. जेवढे वेळ तुम्ही हेड वॉश करता तेवढा वेळ लावायचा आहे.
आणि तुम्ही म्हणजे बिफोर आणि आफ्टर पिक्चर क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला समजेल की तुमचे केस रिवर्ट करत आहेत का नाही आणि तुमचे केस गळत आहेत का नाही. रोज शंभर जितके केस गळायला काहीच प्रॉब्लेम नाही, त्याच्यापेक्षा जास्त जर गळत असेल तर तुम्ही त्याला जास्त सिरियस घ्या, कारण की केस गळणं म्हणजे इतकं एक बिमारी झालेली आहे सध्या. कारण की आता एक आपण इतकं तणाव म्हणजे टेन्शन, डिप्रेशन आणि व्यवस्थित झोप होत नाही आपली, त्याच्यामुळे आपले केस खूप गळतात. तर थोडे जर रोज तुमचे थोडे थोडे केस गळत असतील तर त्याला काहीच प्रॉब्लेम नाही, पण हंड्रेडपेक्षा जर जास्त तुमचे केसाचं स्ट्रेंथ गळत असेल तर ते नक्की म्हणजे तुम्ही डॉक्टरांची नक्की सल्ला घ्या, डॉक्टरांकडे नक्की जावा, कारण की एक वेळा टक्कल पडलं तर काहीच होणार नाही किती काही रेमेडी करून. जर तुम्हाला आतून जरा प्रॉब्लेम असेल, तुमच्या बॉडीमध्ये इतर काही प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला वरून लावून काहीच फरक पडणार नाही. जर तुम्ही आतून फिट असलं, तुमच्या बॉडीला काहीच प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही काही रेमेडी लावा, तुम्हाला म्हणजे लगेच फरक पडणार आहे. तर मी फक्त केसांच्या मुळाशी लावत आहे आणि केसांना मी अजिबात लावत नाही, म्हणजे हेअर लेंथला अजिबात लावायचं नाहीये तुम्हाला. ह्याला एक अर्धा तास ठेवायचा, अर्धा तास ठेवून एक माइल्ड शॅम्पूनं हेड वॉश करायचा. इथं कंडिशनर अजिबात अप्लाय करायचं नाही. जोपर्यंत तुम्ही हे रेमेडी करत आहे तोपर्यंत अजिबात कंडिशनर अजिबात वापरायचं नाहीये केसाला. आणि आपण हे लावल्यानंतर ह्याला मसाज अजिबात करायचं नाही, कारण की खूप स्ट्रॉंग रेमेडी आहे. ते तसंच स्वतः म्हणजे पूर्ण त्याचं काम करून जातं, जसं आपण अप्लाय करत आहे त्याला त्याचं म्हणजे काम करून जातं. तर ह्याला एक बन बांधून ठेवून एक अर्धा तास ठेवायचं, त्याच्यानंतर नॉर्मल शॅम्पूने हेड वॉश करायचं आहे. मी याला अर्धा तास ठेवून मग नंतर हेड वॉश करणार आहे एक माइल्ड शॅम्पूनं. जर तुम्हाला फरक पडला असेल तर प्लीज मला नक्की कमेंट डाऊनमध्ये सांगा. जर तुम्हाला फरक पडला नसेल ते देखील सांगा, म्हणजे मला समजेल की माझ्या रेमेडी तुम्हाला वर्क करतेत का नाही. मी एक इथं शावर कॅप घालून म्हणजे त्याला एक हे ठेवत आहे, तसं म्हणजे पॅक ठेवत आहे. याला खुल्ला सोडू नका शक्यतो, तर नसेल तर तुम्ही ठेवू शकता. तर माझी व्हिडिओ कसं वाटली तुम्हाला, माझी रेमेडी कशी वाटली तुम्हाला, थोडी जरी माझी रेमेडी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत देखील नक्की शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.